राष्ट्रवादीसोबत आम्ही कधीही सरकार बनवण्याच्या तयारीतच नव्हतो. जेवढ्या सहजतेने आम्ही एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं तेवढ्या सहजतेने आम्ही अजित पवारांना सोबत घेऊ शकत नव्हतो. आमची विचारधारा वेगळी, परंतु राजकारणामध्ये एक वेळ अशी येते की ज्यावेळी तुम्हाला रिलेव्हंट राहावं लागतं, नाहीतर तुमचं राजकारणच संपतं. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेणं ही आमची केवळ आणि केवळ कॉम्प्रोमाइज आहे, हे शब्द आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे. रजत शर्मा यांच्या आपकी अदालत या शोमध्ये फडणवीसांनी दिलेली मुलाखत अजित पवारांचे डोळे उघडणारी ठरली. शिंदेचे नेते एवढे मोकाट सुटलेले असताना त्यांच्यावर कारवाई न करता केवळ आणि केवळ अजित पवार गटाच्या नेत्यांवरच कारवाईचा बडगा का, याचं उत्तर फडणवीसांच्या या मुलाखतीतून मिळू शकतं. समजून घ्या, फडणवीस यांच्या बोलण्याचा ओघ नेमकं कोणत्या दिशेनं याची माहिती आपण घेणार आहोत. रजत शर्माची आपकी अदालत या शोमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलवण्यात आलं होतं. यावेळी फडणवीस यांना अनेक विषयांवरती बोलतं करण्यामध्ये रजत शर्मा यांना यश आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पब्लिक मीटिंगमध्ये अजित पवार यांच्यावर 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केल्यावरही भाजपनं महाराष्ट्रात त्यांना सोबत घेऊन सरकार बनवलं, या प्रश्नावर फडणवीसांनी उत्तर दिलंय. अजित पवार यांना सत्तेत सहभागी करून घेणं हा केवळ एक तडजोडीचा भाग होता. भाजपनं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत विधानसभा निवडणूक एकत्र लढवली होती. स्वतःच्या पक्षासोबत उद्धव ठाकरेंच्याही पक्षाला निवडून आणत आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न केला, परंतु मुख्यमंत्री पदाच्या लालसेमुळे उद्धव ठाकरेंनी वेगळा रस्ता निवडला. त्यांनी थेट काँग्रेस राष्ट्रवादीसोबत युती करून भाजपच्या पाठीत खंजीर खुपसत मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवली. हे सगळं पाहिल्यावर भाजपनंही निर्णय घेतला. राजकारण हे एक प्रकारे युद्धच असतं आणि युद्धात रिलेव्हंट नसलं तर हरण्याची भीती असते. आम्ही त्याच पद्धतीने राजकारणात रिलेव्हंट राहण्यासाठी सुरुवातीला एकनाथ शिंदे आणि त्यानंतर विचारसरणी वेगळी असली तरी अजित पवार यांना तडजोड म्हणून सत्तेत सहभागी करून घेतलं. परंतु भाजपची जी विचारसरणी आहे त्याच पद्धतीने आमचं सरकार काम करत असल्याचं फडणवीस यांनी अगदी ठणकावून सांगितलं. दुसरीकडे अजित पवार भाजपसोबत सत्तेत आल्यावर त्यांच्यावरील कथित सिंचन घोटाळ्याचं प्रकरण दाबलं जाईल असं जरी म्हटलं जात असलं तरी सुद्धा मोदींच्या सरकारमध्ये अशा कोणत्याही प्रकारची डील केली जात नाही. अजित पवारांविषयी जी काही न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यात कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. तपास यंत्रणा आपलं काम करतील, त्यात हस्तक्षेप नसेल असंही फडणवीसांनी म्हटलं. पण त्या 80 तासाच्या सरकारमध्येच फडणवीसांनी अजित पवारांना क्लीन चिट कशी मिळाली यावर मात्र उत्तर देणं टाळलं. या दोन्ही वाक्यांचा जर आपण एकंदरीत अर्थ बघितला तर महायुतीत जेवढी स्पेस एकनाथ शिंदेंना दिली गेली आहे तेवढी स्पेस किंबहुना त्यापेक्षा कमी स्पेस अजित पवारांना.
एकीकडे संजय शिरसाट, दादा भुसे, अर्जुन खोतकर, Yogesh Kadam या शिंदे गटाच्या नेत्यांवर अनेक गंभीर आरोप झालेले असताना सुद्धा त्यांच्यावर फडणवीस यांनी साधी चौकशी समितीही नेमलेली नाही. तर दुसरीकडे सरकारच्या सुरुवातीच्याच काळात धनंजय मुंडे यांचा राजीनामा, Manikrao Kokate यांचे खातेबदल करून फडणवीस यांनी अजित पवार गटाच्या नेत्यांवरती कारवाईचा बडगा उगारला. यातून हे स्पष्ट आणि स्पष्ट संकेत आहेत, यापुढेही महायुती शिंदेंचे जेवढे लाड केले जाणार तेवढी अजित पवारांचे केले जाणार नाहीत. किंबहुना अजित पवारांना सोबत घेऊन ज्या पद्धतीने भाजपनं आता तडजोडीची भाषा केली आहे ते बघता अजित पवारांसाठी भविष्यातील राजकारण कठीण असणार आहे. अजित पवारांसाठी धोक्याचा दुसरा संकेत म्हणजे फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोपाच्या भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना भर विधान परिषदेमध्ये सत्तेच्या बाकावर बसण्याची ऑफर दिली होती. त्यासाठी आपण वेगळा विचार करू असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. त्यानंतर ही केवळ आणि केवळ एक मजाक होतं, मस्करी होती असं फडणवीसांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणात मजाक मजाकमध्ये काय काय होऊ शकतं हे आपण पाहिलंच आहे. त्यानंतर फडणवीसांच्या उद्धव ठाकरेंसोबत झालेल्या भेटी, मुलाखतीत अनेक गोष्टींचं स्पष्टीकरण आलंय. आता महाविकास आघाडीमध्ये जागा शिल्लक नसल्यानं उद्धव ठाकरेंना कुठे बसवणार असं विधान फडणवीस यांनी केलं आहे. याचाच दुसरा अर्थ म्हणजे जागा तयार झाल्यावर उद्धव ठाकरेंना महायुतीत घ्यायला फडणवीसांची हरकत दिसत नाही. मग आता ही जागा नेमकी कोणाची खाली होणार की खाली केली जाणार यावर चर्चा आहे. शिंदेसोबत भाजपची युती ही नैसर्गिक मानली तर अजित पवार गटाला महायुतीतून बाहेर काढून उद्धव ठाकरेंसाठी स्पेस निर्माण केली जाऊ शकते. चर्चा आणि राजकीय वर्तुळात काही घडू शकतं. सुरुवातीला फडणवीस यांची उद्धव ठाकरेंना खुली ऑफर, त्यानंतर विधिमंडळात फडणवीस यांच्या चेंबरमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची फडणवीस यांच्याशी बंद दाराआड झालेली चर्चा, विधिमंडळाच्या आवारात सामूहिक फोटो सेशनसाठी उद्धव ठाकरे येताच फडणवीस यांनी खुर्चीवरून उठून उद्धव ठाकरेंना दिलेला आदर, फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांवरती उधळलेली स्तुतीसुमने, हे सर्व डॉट जोडले तर कुठंतरी पाणी मुरत असल्याचं दिसतंय. परंतु या सर्व राजकीय घडामोडी अजित पवारांसाठी योग्य नसल्याचे संकेत दिले जात आहेत. थोडक्यात काय तर राजकारणामध्ये काहीही शक्य आहे हे आपण गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलंच. राजकारणामध्ये कोणी कोणासाठी अस्पृश्य देखील नसतं. आज महायुतीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार असले तरी उद्या उद्धव ठाकरे त्यांच्या पंक्तीत सहभागी होणारच नाही हे कोणीही छाती ठोक सांगू शकत नाही. अपेक्षा केवळ एवढीच, राजकारणाच्या या खिचडीत सर्वसामान्य जनता उपाशी नको राहायला म्हणजे झालं.
शरद पवार वारंवार डिवचत होते अजित पवारांना. भाजपसोबत जाणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे. अनेकदा मीटिंग झाल्या, बैठका झाल्या, निर्णय घेतले गेले, सर्वजण आमदार, खासदार, मंत्री, स्वतः शरद पवार या निर्णयामध्ये इन्व्हॉल्व असू शकतात. पण जर तुम्हाला फडणवीसांच्या उंबऱ्यापर्यंत गेल्यानंतर जर अजित पवारांना काका थांबा म्हणतायत तर काकाला काहीतरी चार उन्हाळे जास्त पाहिल्याचा अनुभव असेलच. आजची ही मुलाखत फक्त एका दिशेने जाऊच शकत नाही. आज ना उद्या भविष्यात ही गोष्टींचं उत्तर किंवा आता ठीक आहे, एक विधानसभा होऊन गेली आहे, पण विधानसभा ही कशी होती? साम दाम दंड भेद वापरून विधानसभा लढली गेली आहे. राष्ट्रवादीसोबत तुम्ही का आणि का युती केली, याला तुम्ही फक्त उद्धव ठाकरेंनी ते केलं म्हणून आम्ही ते केलं, याच्यात तुमच्यात आणि त्यांच्यात फरक काय उरला? प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहेत. बरं, अजित पवारांना सोबत घेण्याची मुळात गरज होती का? एकनाथ शिंदेकडे तेवढे आमदार होते, तेवढे पुरेसं संख्याबळ होतं, युती म्हणून व्यवस्थित तुमचं सुरू होतं, मग अजित पवार काच? प्रश्नावर कोणी बोलायलाच तयार नाही. अजित पवारांसोबत केलेली युती आणि आता फक्त काँग्रेस एक काँग्रेस करणं टार्गेट, हे कुठलं? आणि शरद पवारांचं राजकारण असं, शरद पवार विश्वासघाती, काही दिवसांपूर्वी हेच फडणवीस म्हटले होते ना, हरो किंवा जिंको शरद पवार लढणारे नेते आहेत म्हणून. किती लोकांना किती वेगवेगळे क्लॅरिफिकेशन देवेंद्र फडणवीसांना द्यावे लागणारे, भाजपाला भविष्यात द्यावे लागणारे माहीत नाही. पण एक निवडणूक होऊन गेली म्हणजे तो मुद्दा मागे पडला असाही एक भाग असतो. असो, या सगळ्या घडामोडींमध्ये अजित पवारांना ही मुलाखत बघितल्यानंतर शरद पवारांचे काही शब्द नक्की आठवले असतील, बरोबर? मुद्दा विषय कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, मुद्दा आवडत असतील तर आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.